निसर्गाची शिकवण ही रचना आहे आपले लाडके कविवर्य अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची. चला तर मग ऐकूयात. पाणी नदीतले म्हणे प्रवाहित राहायचे, गोटे दगडांमधून पुढे पुढे वाहायचे. दुःख व्यापाने तापाने शिणू नको रे माणसा, झाड झाडोरा शिकवी ऊन वारा सहायचे. स्थिर चित्त संयमाला अंगी बाण रे माणसा, गिरी पर्वत सांगतो पावसात नहायचे. जीव कष्टवी गाठण्या तुझ्या स्वप्नीचे आभाळ, कल्पवृक्ष सांगतात नभाकडे पाहायचे. तुझ्या जवळचे सारे टाक देऊन इतरा, फूल फळ शिकविते समर्पित रे व्हायचे. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.